नमस्कार मित्रांनो, तर तुमचं आजचं आपल्या लाईव्हमध्ये स्वागत आहे. आणि आज आहे छत्रपती श्री शिवाजी महाराज यांची पुण्यतिथी. त्यामुळेच आज आपला लाईव्हचा टॉपिक तर आज तोच असणार आहे, छत्रपती श्री शिवाजी महाराजांच्या पुण्यतिथीनिमित्त. कारण टायटलला आपला तोच आहे, थंबनेलला सुद्धा तेच आहे. तर या आता जरा थोडा गप्पा मारूया आपण. सर्वांनी लाईव्हला या मित्रांनो. आज आपल्याला छत्रपती श्री शिवाजी महाराजांच्या पुण्यतिथीनिमित्त गप्पा मारायच्या ते. सर्वांना सर्वप्रथम जय शिवराय, जय शंभूराजे. तुमचं सर्वांचं आपल्या लाईव्हमध्ये स्वागत आहे. आणि आजचा लाईव्ह आपला छत्रपती श्री शिवाजी महाराज यांच्या पुण्यतिथीनिमित्त असणार आहे. तर सर्वात पहिल्यांदा तर आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांना विनम्र अभिवादन करून आपला आजचा लाईव्ह चालू करूया मित्रांनो. कारण छत्रपती छत्रपती शिवाजी महाराज हे अख्ख्या हिंदुस्थानाचे आराध्य दैवत आहे मित्रांनो. आणि आज आहे 3 एप्रिल, तर 3 एप्रिल रोजी त्यांची पुण्यतिथी असते मित्रांनो. आणि तसं मित्रांनो, शिवरायांचा इतिहास हा देखील खूप महान आहे. कारण येणाऱ्या पिढीला त्यांच्या इतिहास शिकवणे आणि त्यांच्यातील महान गुणाचा अभ्यास अवगत करून देणे हे नक्कीच आपल्या पालकांचं काम असलं पाहिजे ना आत्ता. कारण नमस्कार मावशी, लाईक डन, धन्यवाद मावशी, धन्यवाद. आजचा आपला टॉपिक असणार आहे छत्रपती श्री शिवाजी महाराज यांच्या पुण्यतिथीनिमित्त. कारण छत्रपती शिवरायांचा इतिहास हा अत्यंत महान आणि येणाऱ्या पिढीला पुढील त्यांचे अनमोल विचार कळावेत यासाठी पालकांनीच लहानपणापासून आपल्या मुलांना शिकवण द्यायला हवी. बरोबर आहे मित्रांनो, कारण छत्रपती शिवाजी महाराजांचे जे विचार आहेत ते आत्ताच्या येणाऱ्या पिढीला समजले पाहिजे. त्या उद्देशानेच आपल्या पालकांनी सुद्धा त्यानुसार काम केलं पाहिजे. नमस्कार कर्जत टू बदलापूर. <laughs> नमस्कार दादा, नमस्कार. तुम्ही आज पुन्हा लाईव्हला आलात आपल्या. तुम्ही सकाळी पण लाईव्हला आला होतात मनोहर दादा. तुमच्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं आहे सकाळीच मी. आणि काय म्हणतात ते मावशी, छान, धन्यवाद मावशी. आपला टॉपिकच आज तो आहे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुण्यतिथीनिमित्त.
संदीप दादा कुठून आहे भावा? संदीप दादा, मी राजगुरुनगर, तालुका खेड, जिल्हा पुणे या ठिकाणावरून बोलतोय. तुम्ही कुठून बोलता संदीप दादा? धन्यवाद सर. धन्यवाद धन्यवाद मिलिंद दादा, धन्यवाद. आणि जे कोणी आपल्या लाईव्हला असेल त्यांनी लवकरात लवकर मेसेज करा मित्रांनो. आपल्याला छत्रपती श्री शिवाजी महाराज यांच्या पुण्यतिथीनिमित्त आज थोडंसं लाईव्ह मार्फत बोलायचं आहे. संदीप दादा म्हणतात ते पुणे. ओके दादा, पुण्यामधनं कुठून बोलता तुम्ही? म्हणजे पुणे म्हटलं आमच्या जवळच आहेत तुम्ही, जास्त काही लांब नाही आहे मित्रांनो.
खिडकी लावाय.
फॅन चालू करा, खिडकी लावा मला.
करते चालू.
तर सर्वांनी लाईव्हला या आणि लाईव्हला आपल्या कमेंट करा, लाईक करा.
लाव ना, पडशील.
आज आपला छत्रपती श्री शिवाजी महाराज यांची पुण्यतिथी आहे मित्रांनो. 3 एप्रिल रोजी दरवर्षी आपण पुण्यतिथी शिवाजी महाराजांची असते. कारण छत्रपती शिवाजी महाराज हे अख्ख्या महाराष्ट्राचे नव्हे तर अख्ख्या हिंदुस्थानाचे राज्यदैवत आहे मित्रांनो. संदीप दादा म्हणजे चाकण. ओके दादा, चाकण म्हटल्यावर तर लय जवळ आहे तुम्ही, आमच्या शेजारीच गाववाले आहे तुम्ही म्हणायचं तर. चाकणमध्ये राहतायत तुम्ही. आम्ही राजगुरुनगरमध्ये राहतो. आपला अंतर फक्त 10-12 किलोमीटरचंच आहे. मग तुम्ही गाववाले आहेत आमच्या बाजूवालेच. नागेश दादा म्हणतात ते हाय नागेश दादा, धन्यवाद तुम्ही लाईव्हला आल्याबद्दल. आपल्या लाईव्हला सर्वांनी लाईक करा मित्रांनो. आवाज करू नको बाळा, हिला घे ग.
नाही इकडे.
मित्रांनो, आज 3 एप्रिल छत्रपती श्री शिवाजी महाराज यांची आज पुण्यतिथी आहे मित्रांनो, आणि त्याविषयीच आपल्याला लाईव्हमध्ये बोलायचं आहे. या सर्वजण जेवण करायला. ओके ओके दादा, घ्या जेवण करून तुम्ही. आमचं तर जेवण झालं आहे, आता जेवण करूनच लाईव्ह घेतलेलं आहे. काय करता तुम्ही? संदीप दादा, आमचं बाळा आवाज नको करू, तिला घे तिकडे. नाही बाहेर जा तुम्ही एक मिनिट. मग दादा मी टूर्स अँड ट्रॅव्हल्स धंदा आहे आपला. तर कोणाला जर आपल्या मार्फत गाडी हवी असेल भाड्याने तर नक्कीच मिळून जाईल आपल्याकडे. 17 सीटर लहान गाडीपासून ते 17 सीटरपर्यंत सर्व गाड्या आपल्याकडे अवेलेबल असतात. ज्यांना कोणाला हवे असेल त्यांनी नक्कीच संपर्क साधा, गाडी मिळून जाईल तुम्हाला भाडेतत्वावर. तुम्ही काय करता संदीप दादा आणि चाकणमध्ये कुठं राहता नक्की तुम्ही? तर मित्रांनो, आज आपल्या छत्रपती श्री शिवाजी महाराज यांच्या पुण्यतिथीनिमित्त आपल्याला बोलायचं आहे. कारण छत्रपती श्री शिवाजी महाराज यांचा इतिहास हा देखील एक खूप महान इतिहास आहे मित्रांनो. कारण आपल्या येणाऱ्या पिढीला आपला छत्रपती श्री शिवाजी महाराज यांचे जे विचार हे छत्रपती आपल्या येणाऱ्या पिढीला हे समजले पाहिजे. यासाठी आपल्या पालकांनी, स्वतःच्या पालकांनी मुलांच्या तसं मार्गदर्शन केलं पाहिजे. कारण आत्ताची जी पिढी आहे ती वेगळ्या दिशेने जाते मित्रांनो. जर छत्रपती श्री शिवाजी महाराज यांच्या विचारांवरती जर आत्ताची पिढी चालली तर भविष्यात नक्कीच आपल्याला एक चांगला दिवस पाहायला भेटेल. संदीप दादा काय करता तुम्ही? ओके दादा, सांगितलं मी आत्ताच. सर्वांनी लाईक करा आणि आपल्याला लाईव्हला मेसेज करा सर्वांनी.
बाटली सगळी घाण झाली. मी पण ग्लासात घेऊन येणार.
आणि तसेच मित्रांनो, आपल्या लहान मुलांना त्यांचे जे पाऊल टाकतात ते आयुष्यात मोठे ध्येय गाठण्यास मदत मिळवून देते. या शिवरायांचा विचार पालकांनी मुलांवर बिंबवायला हवा मित्रांनो. कारण आत्मविश्वासाने पाऊल टाका तरच तुम्ही आयुष्यात काहीतरी करू शकता. हे आपल्याला लहान मुलांना पालकांनी लहानपणापासूनच सांगितले तर मुले मागे राहणार नाही भविष्यामध्ये. ही खूपच चांगली गोष्ट आहे. कारण तुमची इच्छाशक्ती जर प्रबळ असेल तर तुम्ही एखाद्या उंच डोंगरासमोर शिवाय बाळा डोंगरासमोरही डगमगणार नाही. हा एक अत्यंत चांगला संदेश आहे मित्रांनो. तो नक्की अवगत केला पाहिजे ना आपण सर्वांनी. कारण तुम्हाला एखाद्या मातीसारखा भोसले असे शिवरायांचे विचार होते. तुम्ही आधीच एखाद्या गोष्टीला घाबरलात तर आयुष्यात काहीच करता येणार नाही. हे पालकांनी आपल्या मुलांना समजावले आणि त्यांच्या कामासाठी प्रवृत्त करावे अशी पालकांनी मुलांना समजावलं पाहिजे. कारण चिमुकल्यांना जर तुम्ही आत्ताच छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार सांगत असाल तर भविष्यात नक्कीच तुम्हाला पण चांगला दिवस पाहायला भेटेल आपल्या मुलांच्या मार्फत. कारण छत्रपतींनी एवढं मोठं संकट असताना सुद्धा आपले स्वराज्य निर्माण केलेले आहे मित्रांनो. आणि ते स्वराज्य अजूनसुद्धा टिकून आहे आणि त्याच स्वराज्यामध्ये आपण ताटमानाने जगतोय आणि अभिमानाने जगतोय मित्रांनो. कारण त्या काळची परिस्थिती भरपूर प्रमाणात कठीण परिस्थिती होती, तरी त्या कठीण परिस्थितीवर छत्रपती शिवाजी महाराजांनी न डगमगता आणि त्यांची इच्छाशक्ती एवढी प्रबल होती, त्या इच्छाशक्तीच्या जोरावरतीच त्यांनी एवढं मोठं स्वराज्य निर्माण करून दाखवले आपल्याला मित्रांनो.
नको राहू दे, नको करू गरम होते.
तर मित्रांनो, जे कोणी आपल्या लाईव्हला नवीन असेल त्यांनी नक्की कमेंट करा आणि लाईव्हला सर्वांनी लाईक करा मित्रांनो. कोणती माहिती सांगितली होती मी आणि कोणती काढली?
शेअर करा, शेअर करा,
ओके ओके, शेअर करतो शेअर.
शेअर करा,
ओके, करतो ना, शेअर करतो.
शेअर करा.
हा? नाही, चावी वरतीच आहे. यांनी ठेवली. यांनी इथं नाही, चावी वरतीच आहे. वरती लावा, मोटर चालू करणार आहे.
तर मित्रांनो, जे कोणी आपल्या लाईव्हला नवीन असेल त्यांनी कमेंट करा, म्हणजे आपल्याला समजेल की लाईव्हला आज नवीन कोण आहे आपल्या. आणि जे कोणी आपल्याला चॅनलवरती नवीन आला असेल त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून आपले जे व्हिडिओ येतात येतो त्यामार्फत तुम्हाला लगेच आपली नोटिफिकेशन मिळून जाईल मित्रांनो. आणि आजचा टॉपिक आपला छत्रपती श्री शिवाजी महाराज यांची पुण्यतिथीनिमित्त आज आपल्याला लाईव्हमार्फत थोडासा संदेश लोकांपर्यंत पोहोचवायचा आहे, त्यामुळे आजचा लाईव्ह आपला मी घेतलेला आहे. तर नक्कीच सर्वांनी लाईव्हला या मित्रांनो. मित्रांनो, छत्रपती श्री शिवाजी महाराज यांचा अखेरचा श्वास त्यांनी 3 एप्रिल 1680 रोजी रायगडवरती घेतला. तर हा आपल्या स्वराज्यातील सर्वात काळा दिवस म्हणूनही ओळखला जातो मित्रांनो, कारण सर्वांचे लाडके छत्रपती श्री शिवाजी महाराज यांनी अखेरचा श्वास हा 3 एप्रिल 1680 रोजी रायगडवरती घेतला. त्या दिवशी शनिवार होता आणि त्या दिवशीच मला वाटतंय हनुमान जयंतीसुद्धा होती. तर याच दिवशी छत्रपती श्री शिवाजी महाराजांनी अखेरचा श्वास घेतला. त्यामुळे आज छत्रपती शिवाजी महाराजांना विनम्र अभिवादन, मानाचा मुजरा करूया आणि त्यांचे विचार आपण आपल्या जीवनावरती आत्मसात करूयात. तर जे कोणी लाईव्ह असेल मित्रांनो त्यांनी नक्की कमेंट करा, म्हणजे आपल्याला थोडंसं बोलता येईल अजून. कारण छत्रपती शिवाजी महाराजांचे जे विचार होते मित्रांनो, त्यांची जी इच्छाशक्ती होती ती खूप इच्छाशक्ती मोठी होती मित्रांनो. कारण त्या इच्छाशक्तीच्या जोरावरती त्यांनी एवढं मोठं स्वराज्य निर्माण केले मित्रांनो. कारण शिवरायांचा संघर्षमय आयुष्यात ते अगदी जिद्दीने लढले मित्रांनो आणि एक कुशल प्रशासक म्हणून आजही त्यांचा आदर्श घेतला जातो मित्रांनो. अनेक लढाया मोहीम शिवरायांनी मुठभर मावळ्यांच्या साह्याने जिंकल्या. कारण तेजस्वी प्रेरणादायी आदर्श अशा राजाला पुण्यतिथीनिमित्त कोटी कोटी प्रणाम करूयात. आज त्यांच्या पुण्यतिथीनिमित्त महाराजांमधील एकतरी गुण अंगीकारूया आणि पुढील पिढीपर्यंत पोहोचूया. नक्कीच आपण एवढं तरी करू शकतोच.
आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुण्यतिथीनिमित्त आपण त्यांच्या महाराजांमधील एकतरी गुण आपल्या अंगीकारून आपण आणि पुढच्या पिढीला सुद्धा त्यांचे गुण समजावून किंवा त्यांच्या अंगी आपण पोचवू शकतो, एवढं तरी आपण करू शकतो आता. कारण आत्ताच्या पुढच्या पिढीला आपल्या छत्रपती शिवरायांचे विचार हे समजले पाहिजे मित्रांनो. जर ते विचार समजले तर नक्कीच आपल्या पुढच्या पिढीचं भवितव्य उज्ज्वल होऊन जाईल. कारण आत्ताची पिढी जर तुम्ही बघसाल तर भरपूर वेगळ्या मार्गावरती आत्ताची पिढी चाललेली मित्रांनो. त्यामुळे नक्कीच पुढच्या पिढीला छत्रपती श्री शिवाजी महाराजांच्या विचार आत्मसात करण्याची जबाबदारी आपल्यावरती आहे. कारण येणाऱ्या पिढीला आपण आपल्या महाराजांचे जे गडकिल्ले आहेत ते गडकिल्ल्यांची सफर घडवू शकता तुम्ही, त्यामार्फतसुद्धा तुम्ही त्यांचे विचार आत्मसात करू शकता. कारण आपल्या महाराजांचे गडकिल्लेसुद्धा एक प्रेरणादायी आहे मित्रांनो. कारण गडकिल्ल्यांची रचना महाराजांनी ज्याप्रमाणे केली आहेत आणि गडकिल्ल्यांची आत्ताची अवस्था तर तुम्ही बघसानच भरपूर काही काही गडकिल्ल्यांची अवस्था एकदम बिकट आहे मित्रांनो. कारण त्या गडकिल्ल्यांकडे जर आत्ता लक्ष दिलं नाही, त्याचं जर संवर्धन झालं नाही तर येणाऱ्या पिढीला आपल्या सांगावं लागेल की इथं छत्रपती शिवाजी महाराजांचा किल्ला होता. हे एक मित्रांनो आपल्या महाराष्ट्राचं दुर्दैव आहे की राजकारणी लोक नुसता छत्रपती शिवरायांचा वापर करतात, नावाचा वापर करतात. त्यांनी हे स्वराज्य निर्माण केले, गडकिल्ल्यांच्या बळावरती हे स्वराज्य निर्माण केले. त्या गडकिल्ल्यांकडे आज पाहसाल तर भरपूर अशी दुरावस्था आपल्याला त्या गडकिल्ल्यांची पाहायला भेटते मित्रांनो. तर नक्कीच याची दखल आपण सर्वांनी घेतलीच पाहिजे व या सरकारने सुद्धा घेतली पाहिजे. कारण आपल्या पुढच्या पिढीला छत्रपती शिवरायांचे गडकिल्ले पाहता यावेत व आपला इतिहास हा जिवंत जर ठेवायचा असेल तर गडकिल्ले हे जिवंत राहिलेच पाहिजे. त्यामुळे गडकिल्ल्यांचा संवर्धन होणं त्या मानाने पुढच्या पिढीच्या मानाने कारण खूप अत्यंत काळाची गरज आहे तीसुद्धा. कारण आजची अवस्था जर तुम्ही बघसाल, प्रत्येक गडकिल्ल्यावर जासाल तर तुम्हाला नक्कीच कुठं ना कुठं तरी पडझड पाहायला भेटते. तिथं संवर्धन झालेलं नाही आहे गडकिल्ल्यांवरती, बऱ्याच गडकिल्ल्यांवरती काही ठिकाणी झालेले आहे पण काही ठिकाणी झालेलं नाही आहे मित्रांनो. तर नक्कीच याची दखल आपण घेतली पाहिजे ना, कारण आपल्यापासूनच आपण जर हा थोडासा हातभार लावला तर नक्कीच हे सर्व कार्य सुरू राहील. असे भरपूर संस्था आहेत, असे भरपूर शिवकार्य संस्था आहेत की ते गडावरती जाऊन गडाचं संवर्धन वगैरे करतात आहेत. तर त्यांच्यामार्फत भरपूर काही काही गडांवरती संवर्धन झालेलं आहे. तर अशाच संवर्धन करण्याची गरज आहे आपल्यालासुद्धा आणि सरकारने सुद्धा दखल घेतली पाहिजे मित्रांनो आपल्या गडकिल्ल्यांची, कारण येणाऱ्या पिढीला आपल्या शिवरायांचे गडकिल्ले समजावेत व शिवरायांचा जो इतिहास आहे तो आपल्या येणाऱ्या पिढीला समजावा, त्यासाठी गडकिल्ले खूप महत्त्वाचे आहे. त्यामुळे इकडे बस, असे याच्या पुढे नको बस, माझ्या मागं बस, इकडे बस, बोलतात नाही बरोबर, नाही तिकडे फिरव. तर मित्रांनो, जे कोणी आपल्या लाईव्हला नवीन असेल त्यांनी कमेंट करा आणि आपल्या लाईव्हला लाईक करा सर्वांनी मित्रांनो. तर छत्रपती शिवरायांनी 3 एप्रिल 1680 रोजी अखेरचा श्वास घेतला. त्यांचं वय अवघे 50 वर्ष होते मित्रांनो. त्यावेळेसच त्यांनी या जगाचा निरोप घेतला. त्यांच्या स्मृतिदिनार्थ आज त्यांना विनम्र अभिवादन करूयात. तर जे कोणी आपल्या लाईव्हला नवीन असेल मित्रांनो त्यांनी नक्की कमेंट करा आणि सर्वांनी आपल्या लाईव्हला लाईक करा मित्रांनो. तर लाईव्हला जे कोणी नवीन आले असेल त्यांनी नक्की कमेंट करा मित्रांनो, कारण आजचा आपला टॉपिक छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुण्यतिथीनिमित्त आहे मित्रांनो. तर सर्वांनी आपल्या लाईव्हला लाईक करा मित्रांनो आणि जे कोणी आपल्या लाईव्हला नवीन असेल त्यांनी नक्की कमेंट करा. इथं मला कमेंट दिसतच नाही आहे, कमेंट काय थांबल्यात का काय नाही मला. तर सर्वांनी कमेंट करा जे कोणी आपल्या लाईव्हला आले असेल त्यांनी.
तर मित्रांनो, मी तुम्हाला थोडक्यात छत्रपती शिवाजी महाराजांची कारकीर्द थोडक्यात हे करून दाखवतो. तर सर्वांनी नक्की ऐका आणि नक्की कमेंट करा, कारण छत्रपती शिवरायांचा इतिहास जेवढा आपण सांगन तेवढा कमीच आहे मित्रांनो. आणि ह्या लाईव्हच्या मार्फत आपण एवढा मोठा इतिहास सांगू शकल एवढा आपल्याला लाईव्ह घेता येणार नाही आहे आणि तेवढा इतिहास पण आपला सांगून होणार नाही आहे, कारण छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास हा भरपूर मोठा इतिहास आहे. तरी थोडक्यात मी महाराजांची कारकीर्द कशी होती हे मी थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करतो आहे. तरी सर्वांनी ऐका मित्रांनो. आणि जे कोणी आपल्या लाईव्हला नवीन येत असेल त्यांनी मेसेज टाकत राहा आणि लाईक करत राहा मित्रांनो. तर आपल्या कारकिर्दीत शिवाजी महाराजांनी मुघल साम्राज्य, गोवळकोंड्यांची कुतुबशाही व विजापूरची आदिलशाही आणि युरोपियन वसाहतीतील शक्तीशी युती व शत्रुत्व दोन्ही केले. शिस्तबद्ध लष्कर व सुसंघटित प्रशासकीय यंत्रणेच्या बळावर छत्रपती शिवाजी महाराजांनी एक सामर्थ्यशाली आणि प्रगती राज्य उभे केले. किनारा आणि अंतर्गत प्रदेशातील किल्ल्यांची डागडुजी करण्यासोबतच त्यांनी अनेक नवे किल्ले देखील उभारले मित्रांनो. शिवरायांनी शिस्तबद्ध प्रशासकीय संघटनांसह सक्षम आणि प्रगतशील नागरी शासन स्थापन केले. त्याची प्राचीन हिंदू राजकीय परंपरा न्यायालयीन अधिवेशन पुनरुज्जीवित केले. तसेच प्रदेशातील भूभागाची इत्यंभूत माहिती, आश्चर्यजनक वेगवान हालचाली आणि गनिमी काव्याचे तंत्र त्यांच्या साहाय्याने त्यांनी थोडक्यात फौजेच्या साहाय्याने बलाढ्य अशा मुघल व आदिलशाही फौजांचा यशस्वीपणे सामना केला. तसेच राज्यकारभारात तत्कालीन रूढ असलेल्या पारशी भाषेऐवजी मराठी आणि संस्कृत भाषेचा वापर करण्यास त्यांनी प्रोत्साहित केले. भारतीय स्वातंत्र्यलढ्यात राष्ट्रवादी नेत्यांनी शिवाजी महाराजांच्या पराक्रमी कथांचा वापर लोकांना एकत्रित आणण्यासाठी आणि त्यांचे मनोबल वाढवण्यासाठी करून घेतला. तर मित्रांनो, तसेच शिवाजी महाराजांचा वारसा निरीक्षक आणि काळानुसार बदलत होता, परंतु त्यांच्या मृत्यूनंतर सुमारे 2 शतकानंतर भारतीय स्वातंत्र्य चळवळीच्या उदयाबरोबर त्यांचे अधिक महत्त्व वाढवण्यास सुरुवात झाली, कारण अनेक भारतीय स्वातंत्र्यसैनिकांनी त्यांना आद्य राष्ट्रवादी आणि हिंदूंचे नायक मानले. महाराष्ट्राचा सामाजिक आणि राजकीय इतिहासामध्ये शिवाजी महाराजांचा मोठा प्रभाव आहे. शिवाजी महाराज हे मराठी लोकांच्या अस्मितेचा एक अविभाज्य भाग आहे. शिवाजी महाराजांचा जन्मदिवस हा शिवजयंती म्हणून साजरा केला जातो.
तर मित्रांनो, कुणी लाईव्हला असेल तर कमेंट करा.